मंत्री Bharat Gogawale सध्या आपल्या सोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत. सर, सरकार स्थापन होणं आणि पालकमंत्रीपदाचं वाटप होऊन अनेक महिने उलटलेत, मात्र Raigad जिल्ह्याचा पेच अजूनही कायम आहे. तुमची इच्छा तर आहेच की शिवसेनेच्या वाट्याला पालकमंत्रीपद मिळालंच.
मिळावं
आता मंत्री उदय सामंत यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे की 15 ऑगस्ट रोजी तुमच्या हस्तेच, म्हणजे Bharat Gogawale यांच्या हस्तेच ध्वजारोहण झालं पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
प्रत्येकाला असं वाटतं. आता मंत्री असल्यामुळे आम्हालाही वाटतं, कार्यकर्त्यांना वाटतं, सगळ्यांना वाटतं, आमचे नेते मंडळी त्यांनाही वाटतं आहे. बघूया आता काय निर्णय करतायत ते मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आणि तो जो निर्णय करतील तो घेऊन आम्ही पुढे जाऊ.
सर, आज 5 ऑगस्ट आहे, कधीपर्यंत नक्की हा तिढा सुटेल? 15 ऑगस्टपर्यंत तिढा सुटेल अशी अपेक्षा आहे का, किंवा तशा प्रकारची घडामोडी आता घडायला सुरुवात झाली आहे का?
जर 15 ऑगस्टच्या अगोदर होणं अपेक्षित आहे आम्हाला सगळ्यांनाच, कारण तशी चर्चावरती त्यांच्या लेवलला जे काय असेल ते ते करतील. आम्ही वाट पाहतोय, त्यांचा आदेश आला का तो आदेश करून आम्ही पुढे जाऊ.
तुम्हालाच मिळेल अशी खात्री आहे?
असं वाटतं ना, कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मिळावं मिळू नये म्हणून. आपल्याला मिळावं हेच आमची सगळ्यांची अपेक्षा आणि आमचीच नाही, एवन सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्ते, पदाधिकारी, सामान्य जनतेचं तेच म्हणणं आहे की भरत शेठला मिळावं आणि त्यासाठी सगळे लोक अपेक्षित आहेत.
नक्कीच. जेव्हा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही मंत्रिपदासाठी खरं तर प्रयत्न करत होते. आता तुम्ही मंत्री झालात तर पालकमंत्रीपदासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. सरकारमध्ये तुमचा संघर्ष काही संपताना पाहायला मिळत नाहीये.
ते आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. शिवाजी महाराजांना कुठलीच गोष्ट सहजासहजी मिळालेली नाही आहे. संघर्षाविना शिवाजी महाराज राज्याभिषेक करू शकले नव्हते आणि त्या अनुषंगाने आम्ही लढतोय. बघूया, गोरगरिबांचा आशीर्वाद, आमच्या नेते मंडळींचा विश्वास आणि त्या अनुषंगाने असं वाटतंय की ह्या वेळेला ते मिळावं आणि त्याप्रमाणे कदाचित मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, अजितदादा हे निर्णय करतील,
ध्वजारोहण तुमच्याच हस्ते होईल?
व्हावा ही अपेक्षा आहे. आणि बघूया, वरनं आदेश आला का मग तुम्हाला पहिलं कळवू आम्ही.
नक्कीच. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये इन्कमिंग वाढल्यामुळे शिंदे गटामध्ये अस्वस्थता वाढली आहे अशी चर्चा आहे.
अजिबात नाही आहे. आम्ही आमचा स्टॉक करून ठेवलेला आहे. आपण पाहिलं गेल्या 2-3 वर्षामध्ये किती इन्कमिंग झाली आणि काय झाले. आता जे काय त्यांच्या जवळ किंवा त्यांच्या मतदारसंघातले असतील ते त्यांच्याकडे जातील, काही NCPकडे जातील, काही आमच्याकडे असतील. जे चांगलं काम करतील त्या त्या लोकांकडे ते येण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे असं काय नाही तिकडे इन्कमिंग वाढली आणि आमच्याकडे थांबली. आमच्या पण रोज चालू आहेत. मी परवा 3 गावांचा प्रवेश करून घेतला. असं काय नाही आहे.
एकनाथ शिंदे साहेब जे काय काम करतायत त्याच्या अनुषंगाने लोक येत आहेत, त्याच्यामुळे कोणाकडे थांबले आणि कोणाकडे नाही थांबले यातला काय भाग नाही आहे.
जोपर्यंत अजितदादा मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही असं हसन मुश्रीफ म्हणालेत. खरं तर एकनाथ शिंदे हे सुद्धा मुख्यमंत्री व्हावेत अशी तुमच्याही पक्षाची इच्छा आहे, तर दुसरीकडे मुश्रीफांचं हे वक्तव्य समोर आलंय.
नाही, ठीक आहे, तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. त्यांना असं वाटतंय की अजितदादांना मिळावं, आम्हाला वाटतंय शिंदे साहेबांना परत व्हावं, BJPला वाटतंय आहे तसं राहावं. ह्या ज्या काही गोष्टी आहेत हे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला असं वाटतं. शेवटी करणारे धरणारे वरती दिल्लीला बसलेले आहेत, त्यामुळे तो जे काही निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना शिरसावत आहे.
नक्कीच. मुंबई महानगरपालिकेसाठी दोन्ही ठाकरे हे ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे आणि दोन्ही uddhav thackeray आणि Raj Thackeray यांच्यामधली जी दरी होती, जे त्यांचे वाद होते ते कमी होताना दिवसेंदिवस पाहायला मिळत आहे. काल Raj Thackeray असं म्हणाले की आम्ही दोन्ही भाऊ 20 वर्षानंतर एकत्र आलोय, तर तुम्ही आपापसामधले म्हणजे स्थानिक पातळीवर ते जे भांडणं सुरू आहे ते तुम्ही का कमी करू शकत नाही, असं त्यांनी काल पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना म्हटलं.
चांगलं आहे ते आपले भाऊ आहेत, मग प्राप्त होतं.
काय वाटतं की याचा?
कदाचित ही वेळ असू शकते. महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी पाहिलं की महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा सत्ता ते ठाकरे कंपनी ठाकरे साहेब हे आणू शकले नाहीत आणि त्या अनुषंगाने जर कदाचित त्यांना असं वाटत असेल की आपण एकत्र आलो तर काही चमत्कार घडेल, पण तसं काय वाटत नाही आहे, कारण जनता आता सुज्ञ झालेली आहे आणि आपल्याला माहिती आहे ही तिन्ही मंडळी नेते मंडळी काम करत आहेत. त्या कामाच्या ह्याच्यावर प्रभावित होऊन मला वाटतं महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, ह्यामध्ये Mahayuti ची सत्ता आमची अपेक्षित आहे आणि ते आम्ही करून दाखवू.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह सीमा आडे, Zee 24 तास, मुंबई.
परत कोणाला बोलू नका, नाही तर मग तू गेलास का परत याला बोलू.
Zee 24 Taas.